नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवरती नवीन वर्षाला आणि दोन हजार एकोणीसच्या पूर्वसंध्याला कुठं गालबोट लागू नये ह्यासाठी आपण पाहिलं जातं. ठाण्यातील वाहतूक शाखा कशा प्रकारे काम करते, अतिशय चांगल्या प्रकारे काम करते आणि त्याच अनुषंगानं आपण आज ह्या येऊर इथं वनपरिक्षेत्र येऊरच्या स्पॉटवर आपण वाहन कशा प्रकारे चेकिंग केलं जातं आपल्याला दिसतं.
पोलीस आयुक्तालयामध्ये आमचा आयुक्त फणसळकर साहेब, जॉईंट कमिशनर आमचे मेकला साहेब आणि आमचे डी सी पी बाळासाहेब पाटील साहेब यांच्या आदेशाने आम्ही या ठिकाणी ही नाकाबंदी करत आहोत. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला लोकांनी दारू न पिता वाहन चालवावं असं आवाहन आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी यापूर्वी वेगवेगळ्या माध्यमातून केलेलं आहे. तरी पण काही लोक तशा प्रकारचं दारू पिऊन वाहन चालवण्याचे प्रकार करत असतात. त्यासाठी या ठिकाणी आम्ही ही तपासणी चालू केलेली आहे आणि यामध्ये आमचे लोक जे आहेत ते पूर्णतः करोनाच्या पार्श्वभूमीवर तुम्ही बघितलं असेल तर आमचा जो अंमलदार आहे, जो करोना जो टेस्टिंग करतोय तो पूर्णपणे पी पी किट घालून आहे, त्यामुळे त्याचा आणि समोरच्या माणसाचा कोणताही संपर्क येणार नाही. आमचे सर्व अंमलदार हे हँडग्लोव्ज, मास्क हे वापरून गाड्या थांबवतील. आणि जसं तुम्ही बघितलं की आमचं ब्रेथ अनालायझर मशीन आहे, त्याच्यामध्ये परमिसिबल लिमिटच्यापेक्षा जास्त दारू पिलेला एखादं वाहन सापडलं तर आम्ही त्याला या ठिकाणी थांबवून त्याच्यावर कारवाई करणार आहोत. त्यामुळे माझं सर्व नागरिकांना आवाहन आहे की या ठिकाणी आपण येऊर हा जो महत्त्वाचा येऊर गेट जो आहे महत्त्वाचा उत्सव साजरा करण्यासाठी बरेच नागरिक येत आहेत, तर त्यांनी कृपया मद्यप्राशन न करता यावं आणि जावं, हीच माझी सर्व नागरिकांना विनंती आहे.